नमस्कार दर्शक, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीडचे प्रतिनिधी सखाराम मामा पोहीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता गेवराई पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. तेव्हा गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी या ठिकाणी उपोषणासाठी उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहीकर यांनी जाहीर आवाहन केलेलं आहे. या उपोषणामध्ये ग्रामपंचायतकडील थकीत राहणीमान भत्ता त्वरित देण्यात यावा, ग्रामपंचायतकडील आठ पॉईंट तेहतीस टक्के जी पी एफ भरणा ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या खात्यावर त्वरित करण्यात यावा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायततर्फे गणवेश देण्यात यावा, पाणीपुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा किट देण्यात यावी. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपोषणास बसत आहोत, तेव्हा गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी या उपोषणासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कॉम्रेड सखाराम पोहीकर यांनी केले आहे.
गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात येते की महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी आमरण उपोषण आयोजित करण्यात आले आहे. तरी या आमरण उपोषणामध्ये गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवावा. आपल्या प्रलंबित विविध मागण्यासाठी हे आमरण उपोषण ठेवण्यात आले आहे. या आमरण उपोषणामध्ये आपल्या महत्त्वाच्या मागण्या ग्रामपंचायतकडील आजपर्यंतचा थकीत राहणीमान भत्ता तात्काळ देण्यात यावा, ग्रामपंचायतकडील आठ पॉईंट तेहतीस टक्के जी पी एफ भरणा त्वरित ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावा, तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना सुरक्षा किट देण्यात यावी.
व ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सूडबुद्धीने वागणूक देण्यात येत आहे ती त्वरित थांबण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन आपण पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी उपोषण करत आहोत. तेव्हा गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना विनंतीपूर्वक सूचित करतो की आपण सर्वजणांनी मिळून या आमरण उपोषणमध्ये सहभागी व्हावे ही आपणास कळकळीची विनंती. सर्व कर्मचाऱ्यांना कॉम्रेड सखाराम पोहीकर यांचा लाल सलाम, लाल सलाम. ग्रामपंचायत कर्मचारी युनियन महासंघाचा विजय असो. जय हिंद, जय भारत.